असं आता काय करणार, जे व्हायचं ते होतंच, पण मला खूपच वाईट वाटलं. नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं की आज आमच्या बाबांची 7वी पुण्यतिथी आहे. तर घरच्या घरीच आम्ही ती करणार आहोत. याच्या आधी 5 वर्ष जी केली ती असं आमंत्रण वगैरे करून करायचो, बाकी पाहुण्यांना आमंत्रण वगैरे असायचं, पण आता नाही. आता 7 वर्ष झाली, आता फक्त घरच्या घरी असं एकदम साधंसंच करायचे. आपलं नैवेद्य वगैरे दाखवणार, फोटो वगैरे पूजणार, एवढंच. आत्ता आमची भाग्या मॅडम गेल्या आहेत, अंगणवाडीतून जाऊन आली आणि ते थोडे बाहेर गेलेत, मग ते आल्यानंतर फोटोचं मग पूजन करू. आणि आज तारीख आहे 1 फेब्रुवारी. 1 फेब्रुवारी 2018ला बाबांचं निधन झालं होतं. तर आज ती 7वी पुण्यतिथी आहे आणि आज 1 फेब्रुवारीलाच आपल्या लाडक्या बाप्पाचं आज जन्मदिवस पण आहे, म्हणजेच गणेश जयंती आहे. आज माही गणेशोत्सव आहे. गावामध्ये भरपूर ठिकाणी गणपती बाप्पा आज येणार आहेत. तर मग दर्शनासाठी भाग्या तिकडे पण जाणार आहे. म्हणून मग आमचे मिस्टर येईपर्यंत तोपर्यंत मी सर्व आवरून ठेवते, जेवण वगैरे बनवून. ते आल्यानंतर मग पूजन करू. आणि माझं एक टोमॅटोचं झाड होतं, म्हणजे असंच उगवलं होतं, 2 होते, दोन्ही एक ठिकाणी लावले तर एक मेलं, एक आहे त्याला किती टोमॅटो आलेत, भरपूर आलेत. जेवणामध्ये काही पंचपक्वान्न नाही, पण आपलं डाळ भात बनवले, वरण भात आणि मस्त अशी वाटाण्याची भाजी आणि त्याच्यामध्ये शेंगा आणि बटाटा टाकले आणि भरपूर दिवसातून मस्त अशी कोथिंबीर वडी बनवले आणि पापड आणि बाकी काही नैवेद्यावर ठेवायला गोड गोड. हां लाव.
काय?
इकडे तुम्ही पाहू शकता आमचा लुडो कसा दर्शन घेण्यासाठी आले. आमची भाग्य गावात गेले पण अजून काही आलीच नाही. आणि हे पहा त्या मिठाईसाठी त्याला दिली, सर्वात आधी त्यालाच दिली, म्हटलं असू दे. मज्जा आहे ना लुडो. हे बघा आत्ताच आमचे आगमन झाले मिस्टरांचे आणि मग आम्ही आता पूजन केलं लुडोच्या मदतीने.
हे बघा आमचं साधंसंच पूजन.
तारीख पण दाखव.
घरच्या घरी सांगितले ना, 1 फेब्रुवारी 2018. आमचे मिस्टर बाबांसारखेच आहेत ना दिसायला, उंचीने आहेत बाबांसारखे. लुडो झाला का खाऊन?
फोटो काढा ते.
चलो आता.
लुडो ये बेटा इकडं ये. इकडे देतोय देतोय, दुसरा देतोय, अजून आणलाय, देतो.
भात.
ये ये.
नाही हलणार.
ये रे.
गेला.
ये.
आता मी पण दर्शन घेते. आमची भाग्य असती ना, तिने भरपूर वेळेला आरती केली असती. आता ती येईल, ती नाही तर घर कसं शांत शांत वाटते. काय म्हणणं आहे लुडो? लुडो परत आला. कोंबडी पण घरात येत आहेत.
द्याचा यो बाबा ते जास्वंदीची फुलं.
बाबा होतो तेव्हा कुठं? माझ्या लग्नाच्या आधीच बाबा वारलेले आहेत. मी नाही पाहिलं, तू कधी पाहिलं?
ते होत ना.
नाही बाबू. आमची भाग्य आत्ताच आली. कुठे गेली ती भाग्या?
पाया पडायला गणपतींच्या. आता आमच्या बाबाची मी आरती करतो. तू कर आरती आता.
आम्ही मगाशीच पाया पडलो. जय जय कर. अले बापले, फेवरेट काम आहे ना भाग्याचा हा, आरती करणं आणि निवद दाखवणं.
का ग मम्मी, अशी का तू नाराज बसले?
काय सांगू तुला, आज माझ्याकडून ना एक गोष्ट झाली.
काय सांग?
आज टप फुटला ना माझ्याकडून, मला खूप वाईट वाटतंय.
कुठं हे?
किचनमध्ये पडला तो.
कुठे तो?
आहे इथंच.
हे बघा, माझ्या मम्मीने काय पराक्रम केलाय, फुटला टफ.
हे बघा, असा माझा कपडे धुवायचा टब होता, तसा हा थोडासा एकदम फुटला, त्याला MC लावला होता आणि आता असा फुटला आहे आणि त्याचा आवाजच बिघडेल एवढा फुटलाय. दुपारी जेवायला बसली आणि नेमकेच नल आली आणि भाग्याला म्हटलं की पाणी भर, घरात भरायला लागतं, इकडे बाहेर भरायला लागतं. ती बोलली भरते, घरात भरते बाहेर भरते, असं तसं करता करता तर म्हटलं की धर टप पण भर. मी टप भरला, टप भरायला तिला द्यायला गेली आणि हातातून असा निसटला, नेमके खाली तिचे सँडल होते, त्या सँडलवर पडला आणि फटाकन आवाज आला आणि माझा टपच फुटला. ते काही एवढी काही महागाची गोष्ट नाही आहे, पण मला खूपच वाईट वाटलं. तसा भरपूर जुनाच झाला होता, 6-7 वर्षापूर्वी त्याला घेतला होता. तर तसं काही नाही तरी इथे जुन्या साड्या देऊनच घेतलेलं असतं, पण ते आता महाग देतात ना भरपूर, त्यांना साड्या द्यायला लागतात, तेव्हा ते टब भेटतं. विकत काय भेटत असेल 100-150 रुपयाला, पण ते दारावरच घेतो आम्ही. त्यामुळे तसं काही त्याला ऑप्शन म्हणून दुसरा पण टप आहेत, बरेच टप आहेत. तसे असे मी 2 टप फोडून टाकलेत. त्याच्यापेक्षा एक छोटा होता, तर असंच पाणी होतं त्याच्यामध्ये, मी पाणी फेकायला गेली, खराब पाणी होतं म्हणून, आणि पाण्याबरोबर टप पण फेकून दिला. तो एक फोडला आणि आता हा दुसरा फोडला. तसे रोज कपडे धुतले की मी तो टप लगेच घरात नेते, पण काल काय कपडे धुतले आणि त्याला मांडवातच बराच वेळ इथे ठेवला होता, त्याच्यानंतर घरात नेला आणि असा कसा पडला मला पण नाही समजला, पण लगेच पडला, हातातून सटकला, कारण जेवत होती त्याच्यामुळे हात जेवणाचे होते, असा पकडायला गेली आणि लगेच पडला. एका गृहिणीचा जीव किती असतो वस्तूंच्यावर, ते पण जास्त करून घरातल्या वस्तूंच्यावर, ते एक गृहिणीच समजू शकणार. असो, आता काय करणार, जे व्हायचं होतं ते झालं, झालं ते झालं.